कसे आहे सगळे? पोरं जागेच आहेत म्हणून हळू मी बोल किचनमध्ये येऊन बसले. नाही तर म्हणते मम्मीची किती वेळ झालं मम्मी का झोपाना का बडबड करते, म्हणून हळूच बोलते. आवाज येतो ना माझा तुम्हाला? ते बारकं नाही झोपत लवकर, पण झोपलंय आज ते पण. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगू, आपण जेव्हा आपलं माणूस म्हणून समोरच्याला मानतो की हे आपलं माणूस आहे, आणि आपलं माणूस जेव्हा आपल्याला धोका देतो ना त्यावेळेला ना खूप वाईट वाटतं. आपल्याला सोडून लांब जातं ना त्यावेळेला खूप मान वाईट वाटतं. मग ते सख्खा नातं असो या परकं नातं असो, कसलं का नातं असो ना, पण जीव तो मनापासून लावलेला असतो ना, मनापासून आपलं मानलेलं असतं ना, मग ते लांब गेले ना आपल्यालाच वाईट बोलून, आणि आपण तो मनापासून जीव लावलेला असतो, घासातला घास दिलेला असतो. म्हणून ह्या गोष्टीचा ना खरंच वाईट वाटतं. भरोसा नाही हो कोणावर ठेवायचा, कोणावर विश्वास नाही ठेवायचा जास्त. जे आहे ते आहे. माझं असंच काम आहे. पण काय होतं, तू लांब गेलीस ना सोडून मला, आठवण येते खूप, पण मी शांत बसते. आपल्या पोटच्या मुलासारखं सांभाळून, घासातला घास खायला घालून, की रस्त्याने जाताना पण तुम्हाला मला माझ्याशी बोलायला वेळ नाही, एक फोन करू शकत नाही तुम्हाला. जाऊ दे असं, ज्याची त्याची मर्जी. पण काय होतं मनाला वाईट वाटतं आणि परत असं वाटतं जाऊ दे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. सुख असो नाही तर दुःख असो, कोणचं पण होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. जास्त डोक्यात नाही घेत मग मी. पण माझा स्वभाव असा आहे ना, परत पण तू फिरून आली ना ताई माझ्याकडं, तरी पण मी तुला लांब करणार नाही कधी. तू माझीच आहे असं मानेन तुला. दुसऱ्याचं ऐकून ना नातं तोडू नाही कधी. जेव्हा आपल्या कानाने ऐकायचं आणि डोळ्याने बघायचं तेव्हा ते नातं तोडायचं. दुसऱ्याचं ऐकून नाही. जेव्हा आपला विश्वास बसला त्याच्यावर तर ठीक आहे. मी दुसऱ्याचं कधी ऐकत नाही. मला कोणी काही सांगितलं ना, मी काय कधी नाही कोणाचं ऐकत. माझ्या कानाने ऐकन तेव्हाच. पण असा तडकीफड निर्णय कधीच कोणी घेऊ नये. भारी पडतं, जड जातं परत.